नमस्कार, नमस्कार, नमस्कार मंडळी, नमस्कार. आपलं लाडकं चॅनल निळी पहाट या चॅनलमध्ये सर्व बंधू भगिनींचे हार्दिक आभार, आभार, स्वागत, स्वागत. काय मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे ना, आजचा जो विषय आहे ना, आजचा विषय तुम्हाला आवडायजोगा आहे, तुम्हाला इम्पॉर्टंट, तुम्हाला तो आवडाच पाहिजे. साध्या सोप्या भाषेतला, तुम्हाला समजन अशा भाषेतला, मग पुढचं मग बाई असो, माणूस असो, पोरगा असो, पोरगी असो, आजी असो, आजोबा असो, सगळ्याला आवडन अशा विषयातला व्हिडिओ आणि विषय बी चांगला आणि त्याच विषयाचा व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन आलो. तुम्ही एकदा पाहिल्यावर समजन. काय ना, तुम्ही कुस्त्या पाहिल्या का? कुस्त्या बाई माणसाचा आणि माणसाचा विषय बरं का. माणूस पक्का का बाई पक्की हा विषय आता आपण पाहणार आहे. तर हा विषय पाहण्यासाठी हा विषय आणि हा व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन आलो. बाई माणसाची आणि माणसाची कुस्ती. कुस्त्या तुम्ही पाहिल्या, कुस्त्याचा फड पाहिला ना? कुस्त्या त्याच प्रकारचा चांगल्या क्वालिटीचा फड की जिथं बाई आणि एक माणूस, बाई बी पैलवान, माणूस बी पैलवान, पण पैसा आहे ना भाऊ, पैसा चांगल्या चांगल्याला येडं करतो, चांगल्या चांगल्याला भुलवतो. असाच एक धनदाटका माणूस, दांडगा माणूस, दांडगा फैली, कुस्त्याचं ज्ञान नाही, असं एकाला कुस्ती खेळू वाटली की समोरून बाई आहे म्हणून. समोरून बाई कुस्तीच्या आखाड्यात उतरेले, मग मी बी खेळतो आणि मह्यात बी ताकद आहे. जोर दाखवायसाठी आणि हिंमत आणि ताकद दाखवायसाठी तो माणूस कुस्तीच्या फडात उतरला. त्याला पंच कमिटीनं विचारलं, म्हणे, "भाऊ, तुही कुस्ती खेळायची मनातून इच्छा आहे?" म्हणे, "मनातून इच्छा आहे." "बंद्याला विचारून येले तू?" म्हणे, "बंद्या घरादाराला विचारून येले." "चांगली गोष्ट आहे," म्हणे, "पण तुला आहे ना कुस्तीचा काही माहीत आहे ज्ञान?" म्हणे, "सगळं ज्ञान माहीत आहे, पाठीवर पाडावं लागतंय," म्हणे. "आणि आता मी आहे ना," म्हणे, "इतका पका पैलवान नाही," म्हणे, "पण तरी बी मी या बाईला पाठीवर पाडल्याशिवाय राहणार नाही." माणसाची सोच, माणसाची बुद्धी. ते माणसं म्हणे, "भाऊ, नुसती बाई आहे म्हणून काही खेळात उतरू नको, कुस्ती खेळू नको." ते म्हणे, "सोडा हो, लाख रुपये बक्षीस बी आहे आणि शिवाय बाईच्या अंगाला झटायचंय म्हणल्यावर बुवा मग आता मोठा जंगिराचे," म्हणे. ते म्हणे, "ते जंगिरा जाऊ द्या, पण तुमची इच्छा आहे, हातपाय मोडतोड झाली, जीवानं गेलं, याची जिम्मेदारी तुमची राहीन?" पंच कमिटीने त्याला विचारलं. ते म्हणे, "मेलो चालतो ना हो, पण मारता मारता एकदा कुस्तीचा हात द्यायचाच," म्हणे, "बाईच्या जातीशी." ते म्हणे, "ठीक आहे."
उतरावला आखाड्यात, बाई बी तिकून आखाड्यात. एका प्लेटमध्ये कापडं घेतले, कापडं पैलवानाला नेसायचे, लंगूट बंद. आता या बाकीच्या पैलवान तिकडूनच घरून आणतेत, पण ह्या आखाड्यामध्ये प्रत्येक पैलवानाला कापडं कमिटीकून. इथं बी कमिटीनं प्लेटमध्ये कापडं दिले. त्याच्या पुढं घे म्हणे हे कापडं आणि नेस, तुला काय काय पाहिजे. त्यानं त्या प्लेटलं धुंडकारून लावलं, फेकून दिलं. असली कापडं मी घालतो का म्हणे, याच कापड्यावर खेळतो म्हणे कुस्ती मी, याच कापड्यावर खेळतो आणि बाईला हरवतो का नाही पा. ठीक आहे म्हणे. बाईकड नेले कापडं, बाई साडी नेसेल, ब्लाऊज घातेल, गोरी गोमटी सुंदर, अगदी चवळीच्या शेंगासारखी कवळी बाई. याचं मन बसलं आणि हा म्हणे मी हिचे तीन तेरा नऊ बारा केल्याशिवाय राहत नाही आता. याचं मन पाकुळलं, माणूस जात हे बर काही. त्या बाईकड कापडं नेले फडामधी. त्या बाईला काय काय घ्यायचं म्हणे बाई तुम्हाला. त्या बाईनं पट पट उचललं, मला हे लागन, मला ते लागन, मला ते लागन. तिनं उचलले, ह्या बहादरानं तर फेकून दिली परत, मला नाही पाहिजे म्हणे. मग ते म्हणे चला झालं म्हणे भाऊ, तुला कापडं आता इथून पुढे भेटणार नाही, तो मागतले बी तरी नाही हो म्हणे, फेका तिकडं कापडन गिपडं, मला कपडे लागत नाही, हे जे धोतर आणि शर्ट हेच मय म्हणे बुवा, हे याच्यावरच जिततो म्हणे मी पा. ठीक आहे म्हणे. बॉन्ड आणा म्हणे 500 रुपयाचं, याचं लिहून घ्या. कमिटी म्हणे की याचं लिहून घ्या. ते म्हणे, लिहा हो, लिहा, सगळं लिहा, अजून 500 रुपयाचा बॉन्ड नाही, 5000च्या बॉन्डवर लिहून घ्या. माणसाची जात आहे म्हणे, मर्द आहे मी मर्द, अशा बायाचा फेकून देतो म्हणे मी. घरी त्याला माहीत बायकोलाच मारायचं आणि झोडायचं आणि क्वार्टर टाकली की हे इथं चालत नसतं, पण माणूस आहे ना हो. ठीक आहे, त्याला सांगितलं, बॉन्ड आणला. म्हणे अगोदर तू लिहून घेतो का त्या बाईला? म्हणे मी लिहितो म्हणे, मी पहिला. लिहिलं पंच कमिटीनं, याचं जीवित हानी झाल्यास कमिटी जिम्मेदार नाही. तू कशा कशा प्रकारचा खेळ खेळशील, कशा कशा प्रकारचं त्या बाईला पाडशील, हे पहिलं लिहून दे, कारण पुढं बाई आहे, तू माणसाची जात आहे. लिह. मी, अहो, लिहा म्हणे, मी हिचे एका चटक्यात बंदे केस धरून खाली पाडणार, उरावर बसणार आणि वडत वडत हिंजाड हिंजाड करून तिचे बारा वाजवणार. माणूस बाई पुढून पा माणसाची सोच या पैलवानाची, कच्चा पैलवान.
बाईला खाली आपटून, बाईला खाली टाकून, मराठी शब्द आहे, उरावर बसून कुथडून, हे मराठी शब्द आहे. काय आहे ना, ते म्हणे ठीक आहे, तुला जे काय करायचंय ते इथं लिहून दे. त्यानं सगळं लिहिलं की मी या बाईच्या केसाला आडा मारून बोकांडी बसून हिचा चुरा करून टाकीन, लिहून घ्या. ते म्हणे ठीक आहे, कमिटीनं लिहिलं. आता बाईचं लिहा म्हणे की बाई, तुम्ही या माणसाला कशा प्रकारचं हरवसान, कशा प्रकारचं पाडसान, कशा प्रकारचं तुम्ही जितसान आणि तुमचे काय डावपेच या माणसापुढं करसान. ती बाई म्हणे, मी तर बाईची जात आहे, मला काही सांगता येणार नाही की बा मी नेमकं कशा कशा प्रकारचं या माणसाला हरू शकते. हा तर दंडाकड दिसतो म्हणे, हा तर दंड ठोकू राहिला म्हणे, मी तर साधी एक बाई आहे म्हणे. ठीक आहे, मी पैलवानाचे कामं करते म्हणे, मला माहिती आहे, पण हा माणूस आहे ना, इतकं जर जोर देऊन बोलू राहिला म्हणे, काही हरकत नाही म्हणे, माझ्याकडं तर कापडं आता मी घातलेले आहेत. तिनं बराबर बाईची जात असून लाज शरम नाही. आखाड्यामध्ये, कुस्तीमध्ये समोर भले किती पब्लिक असो, पण जिथं जिथं आपल्याला तिथं जे कार्य करायचंय, आपल्या कामाची लाज नसली पाहिजे. त्यानुसार त्या बाईनं लंगूट बंद कसला फिट, डोकं आपलं बांधून घेतलं कापडानं फिट, बोट बी जायला जागा नाही, लंगूट बनात बोट बी धसायला जागा नाही, आपली छाती बी बांधून घेतली फिट, कुठंच बोट जायला जागा नाही. मांड्या ठोकल्या, चाल ये म्हणे आता म्हणे बाबा, कसं काय करणार आणि कसं काय मारणार. माणसं म्हणे थांबा, अगोदर तुम्हीच सांगा की या पैलवानाला तुम्ही कशा प्रकारे पाडसान. म्हणे मी जेव्हा याला पकडीन, बाई सांगू लागली बरं, मी जेव्हा याला पकडीन, जशी याच्या पायात जर मी पडले, याचा पाय जर माझ्या चपक्यात सापडला तर हा मेला म्हणून समजा. म्हणे कसं काय? हा पैलवानच कच्चा आहे म्हणे, याला मारणं काही एवढं अवघड नाही. म्हणे कशाहून? याच्या पायात पडून नुसता वर हात घालायचं काम आहे म्हणे, आणि वडून फेकायचं काम आहे म्हणे. भाऊ, वाईट वाटून घेऊ नका, गोष्ट तुम्हाला वेगळी वाटून घेऊ नका, पण वस्तुस्थिती आहे. माणसानं इतकी हंगाडेंगी चालत नाही, माणसाची जीवन कळा आहे. माणसं पैलवान लोक बाकीचे दुनियातले उगेच नाही लंगूटबंद घालत.
बरोबर आहे का नाही? उगेच नाही वापरत तो कपडा, त्याला लंगोटबंद म्हणतात, माहित आहे ना? उगेच नाही की त्याच्यात बोट बी जात नाही राजाओ. पण हा कच्चा पैलवान, कच्चा पैलवान बाईनं सांगितलं नुसतं पायात पडायचंय, नुसता वर हात करून याच्या मांडीचा जरी गोळा धरला ना म्हणे म्या, वर तर जाणं सोडाच, पण मांडीचा बी गोळा धरला ना तर याचे जाग्यावर चित करते म्हणे मी याला. हे म्हणतो, बाबो कपडे आणा म्हणे इकडं कपडे. लोक म्हणे कपडे भेटणार नाही. पहिलं तुला विचारेल होतं की कपडे आताच घे, डबल भेटणार नाही. ते म्हणे नाही बुवा, मग मला खेळायचं नाही. वाजले का 12, गेली का हवा? गेली हवा. पंच कमिटी म्हणे, तो आज जे पैसे भरलेत ते पैसे तुला भेटणार नाही आणि ही बाई विजेती होईन, ही बाई जितल्याशिवाय राहणार नाही. ते म्हणे बाई जितलीच चालतंय, मग पैसे गेलेच चालतंय, पण मला कबड्डी खेळा आपल्या मला सॉरी, पण मला काही कुस्ती खेळायची नाही. त्या बाईला विनर केलं, ती बाई जितली. हा व्हिडिओ फक्त एवढ्यासाठी आणला की बाईची जात समोरून दिसली की माणूस माणसाची अवकात सोडून देतय. माणसानं कधी बी शहानिशा करून सोज्वळ तल्लख बुद्धीनं विचार जर करून कोणता बी पाऊल टाकलं तर वाईट जात नाही, पण माणसानं जर अज्ञानपणासारखं आणि खुळखुळ्यासारखं केलं तर ते वाया गेल्यासारखंच आहे. ते वाया गेल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचा परिणाम भोगावं लागल्याशिवाय राहत नाही. म्हणून व्हिडिओ फक्त एवढा आणला की समोरून कोणी असन, फक्त माणसाच्या जातील बाई दिसली ना तिला कमी समजू नका. बाई जर दिसली ना मग ती कोणती असन, बाई दिसली ना तर कमी समजू नका. तवा कवा तुमचे 12 वाजून टाकन ती बाई, सांगता येत नाही. म्हणून हा व्हिडिओ तुमच्या पुढे घेऊन आलो की समोर कोणी असो काही असो कोणालाच कमी समजू नका. लेकरू बी असन, बकरू बी असन, माणूस बी असन, काही असलं काही असू द्या, समोर जे बी असन ना कोणाला कमी समजू नका, कारण तुमचे कवाशिक 12 वाजून टाकन ते सांगता येत नाही. विषय याच्यासाठी आणलाय, हा विषय तर जवळचा झाला पण विषय समोरचा आहे. एखादा समोर तुमचा दुश्मन आहे आणि त्याला काय येतंय आणि मी त्याला यू चित करतो आणि मी त्याला यू मारतो. समोरच्याला कमी समजू नका. समोरच्याला कमी समजलं ना तर तुमचे 12 वाजल्याशिवाय राहणार नाही. ठीक आहे मित्रांनो, फक्त एवढंच सांगायसाठी व्हिडिओ आणला की बाई असो का माणूस असो, बाईला बी कमी समजू नका. बाईला बी बुद्धी तुमच्यापेक्षा जास्त आहे.
कमी समजूच नका. तुम्हाला जेवढी बुद्धी आहे ना, तुमच्याच सारखी, तुमच्याच सारखा माणूस आहे त्यो बी, त्याला कमी समजू नका. ठीक आहे मित्र, काही हरकत नाही. व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट करून सांगा. भेटूया नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.